बघा, एका माणसानं 25 रुपयास 10 या दरानं सफरचंद विकत घेतले आणि 25 रुपयास डझन या भावानं ते विकले, तर शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? या माणसानं 25 रुपयास 10 याचा अर्थ 25 छेदस्थानी 10 ही झाली खरेदी. आता विक्री 25 रुपयास डझन म्हणजेच एका डझनामध्ये लेकरांनो 12 नग असतात, म्हणजे 25 छेदस्थानी 12 ही झाली विक्री. या दोन गोष्टी लक्षात ठेवा. प्रस्तुत व्यवहारात नफा झाला का तोटा हे काढण्यासाठी हे दोन अपूर्णांक इथं मांडा, 25 छेदस्थानी 10 आणि 25 छेदस्थानी 12. याचा छेद आणि अंशाचा तिरपा गुणाकार, 25 गुणिला 12, 25 दोन्ही 50, हातचे आले 5, 25 एक 25 आणि 5 30. याचा याचा गुणाकार करा, छेदाचा आणि अंशाचा, आणि गुणाकार वरी मांडा, हे झालं 250. कोणत्या अपूर्णांकाच्या डोक्यावरील संख्या मोठी? तर या 25 छेद 10 काय आहे? खरेदी आहे, म्हणजे इथं खरेदी मोठी. लक्ष द्या, हे वाटल्यास तुमच्या लक्षात राहावं म्हणून मोडत नाही. व्यवहारामध्ये खरेदी मोठी असते तेव्हा तोटा झालेला असतो. मग तोटा काढण्याचं सूत्र, तोटा बराबर खरेदी वजा विक्री. ही स्पर्धा परीक्षा बघा, पर्यायामध्ये फक्त आकडे दर्शवले, तोटा नाही ना नफा नाही, एकंदरीत गोंधळच गोंधळ. लक्ष द्या. मग आता खरेदी वजा विक्री, खरेदी आहे 25 छेदस्थानी 10 वजा चिन्ह विक्री ही, लक्ष द्या बरं का, हे तुम्हाला माहिती असतं.
कोणता अपूर्णांक मोठा शोधण्यासाठी छेदाचा आणि अंशाचा तिरपा गुणाकार, आलेला गुणाकार अपूर्णांकाच्या डोक्यावर, असंही करा. या छेदाचा या अंशाचा गुणाकार या अपूर्णांकाच्या डोक्यावर, या छेदाचा या अंशाचा गुणाकार या अपूर्णांकाच्या डोक्यावर. कोणती संख्या अर्थात कोणत्या अपूर्णांकाच्या डोक्यावरील संख्या मोठी तो अपूर्णांक मोठा. 25/10 इथं खरेदी मोठी म्हणून तोटा झाला, विक्री 25 छेदस्थानी 12. आता तोटा किती झाला याचा आपण शोध घेत आहोत, मग नंतर कळलं आपल्याला शेकडा तोटा किती झाला. इथं छेद विषम तिरपा गुणाकार करून छेद समान करण्याची प्रोसेस, या छेदाने या अंशाला गुणाकार 300 वजा हा गुणाकार 250, छेदस्थानी हा छेदाछेदाचा गुणाकार किती हो 120, अंशातील ही वजाबाकी किती 50, छेदस्थानी 120. इथं शून्याला शून्य कटते, लेकरांनो लक्ष द्या. म्हणजे 5/12 हा झालेला आहे तोटा. आपल्याला प्रश्न व्यवहारात झालेला शेकडा तोटा किती? शेकडा तोटा काढण्याचे सूत्र प्रत्यक्ष झालेला तोटा गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत. हा प्रत्यक्ष तोटा आहे 5/12, याला गुणिला 100 आणि भागीला खरेदी किंमत ही 25/10. आता हा संपूर्ण कॉम्प्लेक्स फ्रॅक्शन संयुक्त अपूर्णांक, संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला स्वरूपात घ्यावा लागतो. हे 10 वरी जातात, लक्ष द्या. म्हणजे 5/12 गुणिला 100 सोबत हे 10 आता गुणिला छेदस्थानी फक्त 25 राहतात. मग आता 25 चूक 100, लक्ष द्या. परत मांडू 5/12 गुणिला हे आता 4 बर का, गुणिला 10 आणि खाली तर काही राहिलं नाही. मग आता 4 आणि 3 हा भाग गेला, 4 3 12. मग आता उरलं काय हो, छेदस्थानी काही उरलं नाही सर. म्हणजे 5/3 आणि याला गुणिला लेकरांनो काय आहे फक्त 10. याला गणिताला इकडं वळतं करा.
5/3 गुणिला 10 म्हणजे 10 पाची 50 भागीला 3 हा भाग द्या. 50 आणि त्या 50ला भागीला 3, 3 1 3, हातचे उरले 2, 0 आला खाली, 3 सख 18, उरले 2, दशांश चिन्ह द्या आणि 0 घ्या. आता परत किंवा इथंच असं तुम्ही संपवू शकता की बाबा 16नं भाग गेला आणि 16 आपल्याला पर्यायही तसेच दिलेले आहेत. 16 हा पूर्णांक, 2 बाकी म्हणजे अंश आणि भाजक 3 म्हणजे छेद, 16 2/3. हे उत्तर मात्र टक्क्यामध्ये. हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा तोटा आहे. पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला. ओके. शेकडा तोटा, शेकडा नफा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.